तब्बल तीस दिवसांवर कोकणातील गणेशोत्सव येऊन ठेपला असताना रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांचे विघ्न संपण्याचे नाव घेत नाही. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था या महामार्गाची झाली आहे. रायगड जिल्ह्यात निवडून येणारे सर्वच आमदार व खासदार राज्य आणि केंद्र सरकारमधील प्रतिनिधित्व करीत असताना नदा देखील चाकरमान्यांना वाहतूक कोंडी व खड्ड्यातूनच रायगड जिल्ह्यातील टप्पा पार पाडावा लागणार आहे. मात्र सत्तेत असणारे लोकप्रतिनिधी का मूग गिळून गप्प बसलेत असा सवाल कोकणकर जनता विचारित असून या महामार्गाची पंधरा ऑगस्टपर्यंत तातडीने दुरुस्ती न केल्यास चक्काजाम करण्याचा इशारा महाराष्ट्र वाहतूक सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.